नमस्कार मित्रांनो, वार सुटलंय बाहेर मुलकाचं. घरात ना हाय लाईट हाय बरं का, पण माझा मोबाईल चार्जिंग राहिलाय एक दहा टक्के आणि मो मोबाईलचा चार्जर विसरली घरी. एवढं वाईट म्हणजे वातावरण तयार झालंय, काय सुचना, धुकधुक वाटायला लागली. राख्या बांधल्या, ह्यानी गेलं मला सोडून आणि आम्ही गेलो बघा पहिलं बांगड्या भरायला. पहिल्यांदा बांगड्या भरल्या, परत गेलो आम्ही शॉपिंग करायला. शॉपिंग नवनाथ भाऊन गेली आमच्या. मग पुरीला घेतलाय ड्रेस. बहीण मी माझ्यासाठी घ्यायचं तरी बघा घेतले ती पोरीला कपडे. बघा ही कपडे घेतले ती आणि तिला काढायला मेहंदी काढायला कोण अशा नाईट पॅन्टी घेतले त्या बघा.
हे वाटलं करू ना.
बघा ही टी शर्ट
मम्मी
नको आता संध्याकाळी काढायची, माम्यानं आणून दिलंय ना, संध्याकाळी काढायची. एवढं सगळं खरं बरं का, एवढा आनंद पण एका गोष्टीमुळं गेला बघा. चार्जर चार्जर आणायला पाहिजे होता, चार्जर काय आणला नाही. आता बोलून उपयोग नाही. ती घ्यायला लागली होती, ह्यानी म्हणलं कशाला घेती या तिथं असतो, पण कोण कोणाचा मोबाईल कोणा मोबाईलच्या कनेक्ट होत नाही.
आई ग
तर आता काय करायचं आणि काय नाही, काय सुचना. हो पाऊस यायला लागलाय बाहेर. आता लाईट जर गेली तर मोबाईल स्विच ऑफ पडेल, म्हणून म्हणलं पडदिस ना व्हिडिओ तेवढा काढून घ्या. हो तू वाटोळ करू नको. आल्यापासून ताईची तर मस्ती काय संपना. जायचं होतो आम्ही पण, जा मामाकडे, मामा बोलवतोय.
क्या किती कॅस करती करते असं
जायचं होती बरं का मी पण आमच्या भाच्याकड, पण काय करायचं एवढं पावसाचं वातावरण, जवळचा पण पल्ला नाही, लय लांब जावं लागते, त्यामुळं पोरगी संग, त्यामुळं काय जाताच आलं नाही. आता पाऊस आहे म्हणल्यावर कुठंच हलता येत नाही. पाऊस चांगला चालू आहे. ह्यानी पण पोचले म्हणून आलता फोन, पोचलं म्हणल्यावर बरं झालं, म्हणलं काळजी करायचं नाही, कारण तरी त्यांना जाताना जास्त पाऊस होता. आता म्हणत होतं आता घरी पोचल्यावर सगळं जागेवरच होतं, कोंबड्या शेळ्या, त्यामुळं ती त्यांची ती सोडा ही करायला परत कोंबड्या सोडायला टायमिंग गेलं.
काढती.
तर ह्यांची पण चालली पळापळ, पाऊस यायला लागलाय, त्यामुळं कोण काय काय ठेवतंय आतमध्ये. आता आम्ही असतो तरी अण्णा काकू, मम्मीला मी काकू म्हणते बरं का, रानातच होती ग, होंडी केली दारासमोरच, तुम्हाला मी दाखवीनच सकाळ. होंडी केल्यामुळे त्यातलं जे बारीक बारीक गवत ती काढत होतं.
ताय आताच काढ नको, संध्याकाळी काढायची. अण्णा पण बसले बघा निवांत, पावसा पाण्याचं काय करायचं म्हणून बसले ते निवांत.
बॅलन्स संपला का?
कशाचा काय माहित, तिकडं भावात चालू आहे.
हम्म. संपला.
मोबाईलचा बॅलन्स संपला का विचारतो या अण्णाला. थोडा अभ्यास ती त्याच्यावर मोबाईलवर त्याचा अभ्यास येतो, मग ते आपलं बघायचं चालू आहे. कला कला कशी आहे, कसं वाजवतो या, ये इकडं लाजतो या.
उघडू नको, पाऊस येते.
पाऊस येईल आतमध्ये, नको थांब थांबा, तुम्हाला खिडकीतनं दाखवते पाऊस. सर
तिकडं उघडी, हे कडून जाळी दिस.
ही वारं तर कसलं सुटलंय.
हे दिसत नाही. इकडे इकडे ए बाहेर ये तिथनं.
इकडं मोबाईल भिजल गे. हो का हो का, कसं वार यायला लागले
इकडून दाखव उंबऱ्यात.
उमऱ्यात नव्हे. थांबा दाखवत.
जा उंबऱ्याच्या बाहेर, उंबऱ्याच्या बाहेर. तिकडे तुळस दाखव,
हो का, हे असं मस्तपैकी पाऊस यायला लागलाय बघा.
तुळस ही दाखव तिकडे हिरवं सगळा.
कशी फुलाचं झाड आहे, तिकडं पेरूचं झाड आहे, नारळ, ते एकदम भारी असं वातावरण आहे बघा.
नारळ, नारळ दाखव, कॅमेरा दाखव नारळ.
जोरात पाऊस चालू आहे बघा, वारं पण सुटलंय, त्यामुळं कसं जायचं आम्ही पण, म्हणून जाणं झालं नाही. आता यायची तर बोली केली या सोमवारी माघारी यायची रिटर्न, पण आता ह्या पावसात आम्ही जायचं कसं ना, आम्ही गेलो नाही.
ते बंद कर तसं बोलताना.
आता त्यांना जर कळलं, पण ह्या व्हिडिओद्वारे त्यांना कळल की जेणेकरून खरंच पाऊस होता, त्यामुळं आम्हाला जाता येणार नाही. आणि मग गेलो असतो तर मध्येच कुठं तर अडकलो असतो, त्यामुळं जाता आलं नाही बघा. आणि आम्ही येताना नुसतं म्हणजे आबाळाचं वातावरण झालं, पण पाऊस काय आला नव्हता. आता पाऊस आलाय बघा, काळं कुठं असं आबाळ आलंय, त्यामुळं काय नाही, असं बाहेर जाता येत नाही काय नाही.
ते बाबा ही बसल का?
काय हो पिन होय, आता असं जुगाड चालू आहे बघा. ही पेन बसती का बघायचंय, पण नवा कसं म्हणतोय ते चार्जरचं खोट बाद होईल, एवढं टेन्शन आलंय ना.
ह्याच्याकडचं तोडून काढला आहे. मग असला होता की काय
मोबाईलला चार्जिंग नसलं तर काय नाही, माझा व्हिडिओ पण थांबतेल एक दोन दिवस, कारण खिलारवाडीला जास्त तर मला काय चार्जर भेटायचं नाही आणि काहीच नाही, त्यामुळं लय अवघड झाले, काय करावं काय नाही काय समज नाही.
लाईट
आणि खरंच त्यांचं ऐकलं नसतं तर आता बरं झालं असतं, घेऊन आली असती तर.